दिवाळीमध्ये किल्ला का बनवतात? सहामाहीची परीक्षा झाली की सगळ्या बाळगोपाळांची किल्ला बनवण्यासाठी अगदी चढाओढ सुरू असते. लहान मुलेच नाही तर थोरा मोठ्यांना सुद्धा किल्ल्याचे भारी आकर्षण असते. मग हा किल्ला नक्की का बनवतात? काही वयस्कर मंडळी असे सांगतात की फार पूर्वी दळणवळणाची साधने फार कमी होती, त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्ती हा किल्ला बघण्यासाठी जाऊ शकत नव्हते. काही ठराविक व्यक्ती एखादा किल्ला पाहण्यासाठी जात असत आणि मग ती व्यक्ती किल्ला बघून आली की आपल्या आजूबाजूच्या सर्वांना त्या किल्ल्याचे इत्थंभूत वर्णन करून सांगत. किल्ल्याची बांधण्याची शैली, तिथे असणाऱ्या वास्तू, तिथे जाण्यासाठी लागणारा वेळ, ही सर्व माहिती दिल्यानंतर दिवाळीमध्ये सर्व बालगोपाळ त्या माहितीच्या आधारावर तसाचा तसा किल्ला बनवण्याचा प्रयत्न करत असत. आता हे किल्ले बनवताना सर्व लहान मुलांना त्या किल्ल्याची माहिती तर मिळतच असे, त्याशिवाय आपल्या महाराजांच्या शौर्याची गाथा सुद्धा त्यांना कळत असे. तसेच आपल्या छत्रपतींचे शौर्य, त्यांचे ध्येय, त्यांची दूरदृष्टी, त्यांची काम करण्याची पद्धत, सवंगडी सोबत ठेवण्याची कला, या सर्व गुणांची माहिती लहान मुलांना व्हावी आणि त्यांनीही या सगळ्यातून जरूर काही ना काही शिकावे म्हणून किल्ला बनवण्याची प्रथा सुरू झाली आणि ती परंपरा पुढे तशीच चालत राहिली. म्हणून आजही सर्व लहान मुले आणि त्यांच्या सोबतीने सर्व थोर मोठे आवर्जून किल्ला बनवतात. तर मग तुम्ही यावर्षी कोणता किल्ला बनवलाय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, तुमच्या किल्ल्याचा फोटो स्टोरीवर शेअर करून परमाबोली या पेजला टॅग करा, आम्ही ती स्टोरी नक्की शेअर करू.